तेवीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान पुण्यामध्ये रंगणार तेविसावे साहित्यिक कलावंत संमेलन. साहित्य आणि कलारसिकांना मिळणार वैविध्यपूर्ण कार्यक्रमांची पर्वणी. पुण्यातील साहित्यिक कलावंत प्रतिष्ठानच्या वतीने तेविसावे साहित्यिक कलावंत संमेलन शनिवार दिनांक तेवीस ते सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर दरम्यान भव्य स्वरूपामध्ये आयोजित करण्यात आले असून, यंदाच्या साहित्यिक कलावंत संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ कवी Ashok Naigaonkar उपस्थित राहणार आहेत. या संमेलनामध्ये विविध विषयांवरील परिसंवाद, कथाकथन, कविसंमेलन आणि मान्यवरांच्या मुलाखती असे भरगच्च कार्यक्रम असतील, अशी माहिती साहित्यिक कलावंत प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि संमेलनाचे मुख्य आयोजक Dilip Barate तसेच प्रतिष्ठानचे सचिव साहित्यिक विदा पिंगळे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना Dilip Barate यांनी सांगितले की, Kothrud येथील Yashvantrao चव्हाण नाट्यगृहामध्ये तीन दिवस चालणाऱ्या या साहित्य उत्सवामध्ये ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन शनिवार दिनांक तेवीस रोजी दुपारी साडेचार वाजता राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते होणार आहे. याप्रसंगी संमेलनाच्या अध्यक्षांसह ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे, आमदार भीमराव तापकीर उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर सायंकाळी पुरुषोत्तम करंडक व इतर नाट्यस्पर्धांमध्ये विजयी झालेल्या एकांकिकाचे सादरीकरण होणार आहे. बराटे पुढे म्हणाले की, रविवार आणि सोमवारी देखील विविध साहित्यकृती, कला, नाट्य अशा विविध कलांच्या अनुषंगाने या संमेलनामध्ये सादरीकरण होणार आहे. सुप्रसिद्ध कवी, लेखक, कलावंत यांचे विविध कार्यक्रम, मुलाखती, परिसंवाद होणार आहेत. रविवारी दुपारी आरक्षण आणि महाराष्ट्राचे भवितव्य या विषयावर एक चर्चासत्र देखील होणार आहे. सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी संमेलनाचा शेवट होणार आहे. या निमित्ताने साहित्य व कला गौरव पुरस्कारांचे वितरण करण्यात येणार आहे. गेल्या तेवीस वर्षांपासून आमचा हा उपक्रम सातत्याने सुरू असून या माध्यमातून एक साहित्य मंथन करून त्यातून समाजाला एक दिशा देण्याचा आमचा प्रयत्न आहे, असे ते म्हणाले.
मी Dilip Barate, अध्यक्ष, साहित्यिक कलावंत प्रतिष्ठान Pune, त्याचप्रमाणे माजी उपमहापौर, माजी विरोधी पक्षनेता, माजी नगरसेवक Pune. गेली तेवीस वर्ष आम्ही Kothrud, कर्वेनगर, वारजे भागामध्ये आणि पुण्यामध्ये साहित्यिक कला संमेलन घेतो. या संमेलनाचं तेविसावं वर्ष आहे आणि या संमेलनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विषय घेऊन आम्ही साहित्यिक आणि कलावंतांच्या आणि रसिकांच्या पुढे नेहमी येत असतो. हा कार्यक्रम नाही तर एक वैचारिक बैठक आहे असं मला या ठिकाणी मुद्दाम सांगायचं. आणि त्यामध्ये जे कार्यक्रम असतात.
हे सर्व कथाकथन असतील, परिसंवाद असतील, कवी संमेलन असतील किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचप्रमाणे असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही या माध्यमातून घेत असतो. आणि ते घेण्याची भूमिका आमची अशी आहे की नवोदित साहित्यिक आणि कलावंतांना एक हक्काचं व्यासपीठ आणि त्यांना साहित्य आणि कलेच्या बाबतीमध्ये वैचारिक भूमिका सर्व साहित्यिकांच्या माध्यमातून उपलब्ध व्हावी, कलावंतांच्या माध्यमातून उपलब्ध व्हावी, हा आमचा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी असतो. तो गेली तेवीस वर्ष साध्य झाला असं आम्हाला वाटतं. मी पत्रकार परिषदेमध्ये मगाशी आपल्याला सांगितलं की आमच्याकडे किती लोक गेली आणि गेल्या बावीस वर्षामध्ये या संमेलनाचे कोण कोण अध्यक्ष झालं आणि त्या अध्यक्षांची परंपरा आणि आमच्याकडे जे साहित्यिक येऊन गेले, कलावंत येऊन गेले, यांची जर परंपरा आपण पाहिली तर अनेकांना हवा हवासा वाटणारा हा कार्यक्रम या ठिकाणी, कार्यक्रम म्हणण्यापेक्षा हे संमेलन आहे, त्याचा आस्वाद रसिक साहित्यिक साहित्यिक कलावंत नेहमीच या ठिकाणी घेत असतात. मी तमाम पुणेकरांना, महाराष्ट्रातील जनतेला या ठिकाणी आवाहन करतो, तेवीस तारीख ते पंचवीस तारीख आपण या संमेलनामध्ये सहभागी व्हावं. तेवीस तारखेला संध्याकाळी साडेचार वाजता महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. आणि या संमेलनाचे अध्यक्ष जे आहेत प्रसिद्ध कवी नायगावकर साहेब त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे सविस्तर न सांगता या संमेलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो.